युवान आणि प्रेस क्लब आयोजित स्पर्धा परीक्षा कार्यशाळेला तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. स्पर्धा परीक्षेत पारदर्शकता असून फक्त उमेदवारांनी स्वतःला सिद्ध करावे, असे पोलीस अधीक्षक बजरंग बनसोडे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना आपले मत व्यक्त केले. यावेळी एमपीएससी परीक्षेत राज्यात पहिला आलेला अतुल कानडे याचा गौरव देखील करण्यात आला. सकारात्मक दृष्टिकोन, आत्मविश्वास आणि सातत्याने कष्ट करण्याची तयारी ठेवल्यास विद्यार्थ्यांना यश निश्चितच मिळेल. स्पर्धा परीक्षेत पारदर्शकता असून फक्त उमेदवारांनी स्वतःला सिद्ध करण्याची गरज आहे. स्वतःची स्पर्धा स्वतःशीच ठेवून गुणवत्तेशी तडजोड न करता जीवनाचे ध्येय निश्चित करा. परिस्थितीचे भांडवल न करता मिळालेली संधीचे सोने करण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक बजरंग बनसोडे यांनी केले. माऊली सभागृह येथे युवान आणि प्रेस क्लब आयोजित स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यशाळेत उपअधीक्षक बनसोडे बोलत होते.
इन्कमचं म्हणून आम्ही मग स्किल डेव्हलपमेंटवरती भर दिला. आणि मागच्या वर्षी मला सांगायला आनंद वाटतो की वर्लपूल कंपनीच्या सहयोगाने आम्ही 42 मुलांना, त्यावेळेस तो कुठलं भांडवल नव्हतं, इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं, आम्ही भाड्याने एक नगर ठिकाणी जागा घेतली आणि त्या ठिकाणी 42 मुलांना एक महिन्याचं स्किल डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग दिलं. AC, washing machine, fridge कसा रिपेअर करायचा आणि सगळ्याच्या सगळ्या मुलांना वर्लपूलने 10,000 रुपयाच्या पेमेंटवरती हायर केलं आणि आज सगळी मुलं ती पुण्यामध्ये वर्लपूलमध्ये चांगली काम करतात. एक छोटासा प्रयत्न आहे की पुढच्या काही वर्षामध्ये 500 मुलांना 3 वर्षामध्ये आम्ही स्किल डेव्हलपमेंट करून रोजगार मिळवून देणार आहोत. स्वप्न खूप मोठी ठेवली, कारण की अब्दुल कलामांनी सांगितलेलं आहे की low aim is a crime. तर स्वप्न मोठीच पाहावी, चंद्राला हात लावण्याचंच लक्ष ठेवावं, जेणेकरून आपण निदान चांदण्यांना तरी हात लावून येऊ, असाच आमचा प्रयत्न आहे. आणि कॉलेज लेवलला पण आम्ही प्रयत्न करत असतो की कॉलेजच्या जे नॉर्मल स्टुडंट आहेत त्यांच्यामध्ये पण सामाजिक जाणीव तयार करावी. आमचं एक युवा जागृती अभियान आहे. मागच्या जानेवारीमध्ये स्वामी विवेकानंद जयंती आपण युवक दिन म्हणून साजरी करतो 12 जानेवारी. त्या दिनाच्या निमित्ताने आम्ही नगरमधल्या सर्व महाविद्यालयातील जवळपास 10,000 युवकांशी एका दिवसामध्ये संवाद साधला. त्या ठिकाणी आम्ही वेगवेगळे प्रोग्राम्स ऑर्गनाईज केले आणि त्या माध्यमातून युवकांना सामाजिक कार्याशी जोडण्याचा आणि सामाजिक कार्याला युवकांशी जोडण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न केला आणि त्याला.
यावेळी जिल्हाधिकारी अनिल कवडे, महापौर अभिषेक कळमकर, एमपीएससी स्पर्धा परीक्षेत राज्यात प्रथम आलेला अतुल कानडे, प्रेस क्लबचे अध्यक्ष मनसूर शेख, प्रतिभाताई धूत आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. पाहुण्यांचे स्वागत राहुल पाटोळे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोर बागुल यांनी केले. उपस्थितांचे आभार सुरेश मेंढ यांनी मानले. कार्यशाळेत स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे युवा युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विश्वभारती अभियांत्रिकी महाविद्यालय यांचे विशेष सहकार्य लाभले. प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.